तमाम बदलापूरकरांना ज्याची उत्सुकता असते त्या माघी गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. बदलापूरचा राजा विराजमान झालेला आहे. संपूर्ण बदलापूरकरांसाठी हा माघी गणेशोत्सव म्हणजे एक आनंदाची पर्वणीच असते आणि या एकंदर उत्सवाबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत मंडळाचे सगळे जुने जाणते पदाधिकारी आहेत. उल्हासजी आंबवणे आहेत. काय सांगाल, किती वर्षांपासूनची ही परंपरा आहे आणि यावेळी आता तुम्ही काय नवीन करताय?
ह्या मंडळाला 57 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या 57 वर्षामध्ये ह्या मंडळाने अनेक प्रकारचे देखावे इथे साजरे केलेले आहेत. अनेक प्रकारच्या मूर्त्या आम्ही तिथं साजेशी अशी मूर्ती तयार केलेली आहेत आणि चांगले चांगले आम्ही रक्तदान शिबिरं, काय चष्म्यांचं वाटप, म्हणजे सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही अनेक प्रकारचे इथे आम्ही साजरे करत असतो. तसे आम्ही हळदी कुंकवाचा पूर्वी कार्यक्रम करत होतो, पण आता आम्हाला ते उरकत नाही, काही कारणास्तव ते बंद केलं गेलं. आता हे मंडळ जे आहे हे पुढे पुढे मोठं होत गेलेलं, फोफवलं आहे. आता गेल्या 25व्या वर्षापासून ही जत्रा भरत आहे. त्या जत्रेचं स्वरूप फार मोठं झालेलं आहे आणि आता ह्या मंडळाने ह्या वर्षी नवीनच एक आमचं सचिन पांचाळ म्हणून आहे, त्यांच्या कल्पनेतून हे देखावा साजरा ठेवलेला आहे आणि त्याला अशी साजेशी अशी मूर्ती आमच्या माझा पुतण्या समीर आंबोणे यांनी मूर्ती 19.5 फुटाची चांगल्या प्रकारे दिलेली आहे आणि ही आज आपला देखावा आपल्यासमोर सगळ्यांच्या समोर आहे.
नक्कीच आपल्यासोबत अविनाशजी खिल्लारे सुद्धा आहेत, जुने जाणते कार्यकर्ते आहेत. एकंदर बघतोय आपण आता एवढ्या वर्षांची परंपरा या सगळ्या सोहळ्याला आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा करायचा म्हणजे नियोजन पण त्यासाठी करावं लागतं, कारण की मोठ्या प्रमाणात गर्दी येत असते, जत्रा भरलेली असते. तुम्ही गर्दीचं नियोजन कसं करता आणि त्यालाच अनुषंगाने तुम्ही सामाजिक उपक्रम कसे राबवता?
आमचे सर्व व्हॉलेंटियर तसंच कुळगाव badlapur पोलीस स्टेशन पूर्वचे सर्व पोलीस स्टाफ तसंच रेल्वे RPF हे आम्हाला नेहमीच सहकार्य करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही गर्दीचं नियोजन करत असतो. आणि सामाजिक उपक्रमाबद्दल बोलाल तर दरवर्षी आमचं चष्म्याचं शिबिर असतं. यावेळेस रक्तदान शिबिरसुद्धा आम्ही लावलेलं आहे. तसेच अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो.
नक्कीच अनेक सामाजिक कार्यक्रमसुद्धा राबवत असतात. मंडळाचे अध्यक्ष आहेत, नव्यानं त्यांच्यावरती पहिल्यांदाच जबाबदारी आलेली आहे. तुमच्या आधिपत्याखाली हा गणेशोत्सव यंदाचा साजरा होतोय. तुमच्या काय भावना आहेत यावेळी आणि काय तुम्ही मागणं मागाल बदलापूरकरांसाठी बाप्पाच्या चरणी?
57 वर्ष आपले पूर्ण झालेले आहेत. जसं सहकार्य भावक्यांनी केलं, कमिटीने केलं, असं सहकार्य कायम आमच्यावर बाप्पाचा आशीर्वाद हवं हीच विनंती.
नक्कीच आपल्यासोबत आणखीन एक पदाधिकारी आहेत, आपण त्यांना विचारूयात की आता आपण बघतोय सगळ्यांनीच सांगितलेलं आहे की एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. बदलापूरच्या नावलौकिकात भर टाकणारा हा उत्सव आहे. तुम्ही यावेळी काय सांगाल, बाप्पाचरणी काय प्रार्थना कराल आणि तुमच्या आता काय भावना आहेत या?
सर्वात प्रथम सांगतो की आम्हाला 57 वर्ष झाला, हे अभिमानाची गोष्ट की 57 वर्ष मंडळ अजून व्यवस्थित आमचं जोरात काम करते. जर पूर्वी का असायचं की जागा असायची, त्यामुळे चांगले चांगले का लोकनाट्य नाटकं वगैरे लोकांना जे पाहायला मिळत नव्हतं ते लोक आम्ही इथे सांस्कृतिक कार्यक्रम दाखवायचो. आता काय झालं की जागेअभावी आम्हाला पब्लिक वाढली आणि बदलापूरची लोकसंख्या वाढल्यामुळे आमच्याकडे जागा झाली कमी. त्यामुळे आम्हाला आता असं झालं आहे की कार्यक्रम आमचे कॅन्सल झाले, फक्त दर्शन लोकांना व्यवस्थित कसं घेता येईल याचीच आम्हाला काळजी पडते आणि ती काळजी आम्ही बरोबर तंतोतंत पाळतो की कुठे सगळे आमचे व्हॉलेंटियर फिरत असतात, बाकीच्या ज्या काय सुरक्षा करता गोष्टी पाहिजेत आवश्यकता त्या आम्ही सगळ्या जमा करून अगोदर ठेवलेल्या असतात.
यावर्षी तरुणांना मी एकच संदेश देऊ इच्छितो की जास्तीत जास्त आपण अध्यात्माकडे वळा, मोबाईल वगैरे ह्या गोष्टींच्या नादी न लागता अध्यात्माकडे वळा आणि अध्यात्माचा आनंद घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्या श्रीच्या दर्शनाला मोठ्या प्रमाणामध्ये महिला भाविक येत असतात, लहान आपल्या बाळांना घेऊन येत असतात, तर त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही स्टेजवरच एक हिरकणी कक्ष स्थापन केलेला आहे की जेणेकरून त्यांची गैरसोय न होता ते आपल्या बाळाला व्यवस्थित सांभाळू शकतात. धन्यवाद.
निश्चितच या ठिकाणी केवळ बदलापूरचा हा माघी गणेशोत्सव म्हणजे केवळ एक जत्रा किंवा उत्सव नाही, तर यातून एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्नसुद्धा या मंडळाच्या माध्यमातून इथं केलेला पाहायला मिळतोय. मयुरेश कडव, ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.